हाय फ्रेंड्स, देवदर्शनाच्या सिरीजमध्ये आज आपण पोहोचलेलो पुणे. पुणे देहगाव देहगाव येथील तुकाराम महाराजाचे दर्शन. त्यानंतर आपण करणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराजाच्या समाधीचे पण दर्शन. तर आता आपण पुन्हा स्टेशनवर उतरून ही इलेक्ट्रिक पी एम टी घेतलेली आहे. तिथे पासची सुविधा अवेलेबल असते. एकशे वीस रुपयांचा पास काढला की दिवसभर आपण फिरू शकतो. तर सकाळच्या थंडीचं वातावरण, थकलेले होतो, निवांत पोहोचलो देहगाव इथे. देहगावहून आपण बघू शकता इंद्रायणी नदीकडे प्रस्थान केले. तिथे आपण आंघोळ केली इंद्रायणीमध्ये. म्हणतात पाप सगळं धुवून जातं असं म्हणतात आणि जुनी मान्यता पण आहेत. इंद्रायणी नदीच्या काठावर पंढरपूर आहे, नाही सॉरी, चंद्रभागेच्या काठावर पंढरपूर नाही, इंद्रायणी नदीच्या काठावर देहगाव आणि आळंदी वसलेली आहे आणि तिथे बरेच काही मान्यता पण आहेत. तर तुम्ही बघू शकता स्वच्छता किती आहे आणि एकदम छान असं वातावरण. सकाळचं सकाळचे पहाटेचे पाच किंवा सहा वाजलेले होते. आम्ही पोहोचलेलो आहोत. छानपैकी इथे दर्शन घेण्यासाठी जाण्याच्या अगोदर इंद्रायणीमध्ये हातपाय धुवून व्यवस्थित आंघोळ वगैरे करून सकाळच्या सगळ्या आपल्या सोयी जे काय असतात ते करून आपण निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथून आपल्याला जायचं आहे दर्शनासाठी. तर हा जो आहे देहगाव येथील देहू येथील चिंतामणी गणपती आहे, जो की खूप मान्यतापूर्ण आहे. हा जुना गणपती आहे, तो सध्या बंद होता. तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्मिणीचे लाईव्ह दर्शन सुद्धा इथे आहे. आणि हा जो आहे हा मेन प्रवेशद्वार आहे, जिथून श्री तुकाराम महाराजाचे, जगद्गुरू श्री तुकाराम महाराजांचे दर्शन होते आपल्याला. इथं पुष्पक विमान जे आहे, जे महाराजांना न्यायला आले होते त्या काळी, तशाच प्रकारचे एक दाखवण्यात आले. हे सुंदर असं नक्षीकाम केलेलं मंदिर. आणि हे बघा कासव आपला, तुम्ही बघू शकता. असं प्रति पंढरपूर इतकं छान करमत होतं इथं. इतके सुंदर क्लायमेट आणि एकदम भक्तिपूर्ण वातावरण. हनुमान मंदिर होतं. बऱ्याच या गोष्टी आहेत जिथे खूप खूप सुंदर आहेत आणि मनरम्य वातावरण आहे आणि भक्तिभाव इथे सातत्याने भजन कीर्तन हे चालू असतं. तुम्ही बघू शकता मंदिराचे काम पण चालू आहे. ही आहे पालखी जी आता आषाढी एकादशीला वगैरे निघत असते, त्याच पालखीचा पण हा मान आहे. इथून आपल्याला जायचं आहे दर्शन. हे बघू शकता सगळं काम चालू आहे आषाढीसाठी, चांगलं जोरदार काम चालू आहे इथे. आणि त्याचबरोबर आपण इथं प्रति पंढरपूर म्हणू शकतो. इतके सुंदर विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन होते. तिथे कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे मला थोडंसं व्यवस्थित क्लिप घेता आलं नाही, पण तुमच्यासाठी मी तिथून सुद्धा दर्शनाची सोय केलेली आहे. तुम्ही बघू शकता विठ्ठल आणि रुक्मिणी किती सुंदर दिसत आहेत. आणि या गाभाऱ्यात असं वाटतंय की थांबूनच राहावं आणि दर्शन घ्यावं व्यवस्थित. एकदम सुंदर आणि रूप असं देखीव रूप होतं त्यांचं, तुम्ही बघू शकता. इथून आपल्याला घेतला आहे प्रसाद, जो की आहे पंचामृतांचा प्रसाद, जे देवाला घालतात आणि तोच पंचामृत जो आहे आपल्याला पोहोचत असतो. इथून आई आणि खुशी थांबलेले आहेत आपली वाट बघत. दर्शन झाले. आता इथं आहे राम मंदिर. सुंदर असं राम मंदिर पण इथं आहे. बऱ्याच मान्यतापैकी राम मंदिर सुद्धा इथे आहे. एकदम सुंदर आणि देखीव राम, लक्ष्मण आणि सीता माताचं दर्शन घेतलं इथून. सकाळ सकाळच्या वातावरणात दर्शन वगैरे घेऊन एकदम व्यवस्थित वाटत असतं. इथं कोरीव काम जे आहे, जे संतांची कामं केलेले आहेत किंवा देवांचे आहेत, ते कोरीव इथे देखावे असल्यासारखे दिसतात तुम्हाला. खूप सुंदर आहे. मंदिरावर इतके सुंदर नक्षीकाम केलेलं असून इथून तुम्ही बघू शकता हा गोमुख आहे. यातून आपल्याला जे काही आहे पाणी येत असतं, तीर्थ येत असतं. तर तुम्ही बघू शकता किती छान असे रेखीव काम केलेलं आहे. सर्वप्रथम विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले आपण आणि आता निघालेलो आहोत जे की इथं संत तुकाराम महाराज जे आहेत त्यांच्या दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता इथं आहे संत तुकाराम महाराजांची समाधी किंवा मूर्ती जे काही असेल ते ते तुम्ही बघू शकता. इथे दर्शन करून घेतले. खूप सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये दर्शन झाले. बहिणाबाई चौधरी यांच्या तर आपण लहानपणापासून ऐकत आलो, अरे संसार संसार जसा चवा चुलेवर, असं त्यांचं जे काही म्हणी ऐकत आलो तसे त्यांचे मंदिरसुद्धा आहे. इथं छान असं तुळशी उंबरठा आहे, तुम्ही बघू शकता. आणि म्हटलं जातं या पिंपळाची पानं जी आहेत आषाढी एकादशीच्या वेळेस उभे म्हणजे उंचावली जातात, तेव्हाच आपली जी आहे पालखी निघायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता इथून आपल्याला आता प्रस्थान करायचं आहे. इथं जे आहे ते महाराजांचं संस्थान किंवा मठ वगैरे म्हणू शकतो, जिथं आपली राहण्यासाठी वगैरे सोय असते तिथं आपण निघालेले आहोत. आता तिथं आपल्याला जे काही आहे ते दर्शन वगैरे करायचे. इथं चप्पल स्टँड आहे, इथं चप्पल वगैरे सोडली. आणि यांचंही काम किती रेखीव आणि असं छान केलेलं आहे, मॅट टाकलेले आहेत. खूपच सुंदर असं मंदिर पण होतं इथं. आणि इथं पण मान्यता भरपूर आहेत. इथं प्रत्येक क्षणात किंवा प्रत्येक वस्तूत एक भक्तिभाव लपलेला आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची छान अशी मूर्ती आहे इथे, तुम्ही बघू शकता.
इथं किती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे, वरती काचा वगैरे बसवून खूपच सुंदर. आणि इथं प्रत्येक भिंतीवर कोरीव काम केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण त्यांच्या आयुष्याची गाथा इथे बघायला मिळेल, पाहायला मिळेल. खूपच सुंदर अशा प्रकारे इथे संत तुकाराम महाराजांच्या आयुष्यावरील जे काही कोरीव काम केलेलं आहे खूपच सुंदर आहे, जे की आपण असं वाटतं की आपण ते अनुभवत आहोत. बघण्याच्या दृष्टीने आपल्याला अनुभवता पण येते. इतकं छान आणि सुंदर असं भक्तिभावक वातावरण तिथे मिळते तुम्हाला. नक्की विजिट करण्यासारखं प्लेस आहे हे. आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्यांना तर सांगण्याची गरजच नाही की आपलं आराध्य दैवत आहे हे. तर तुम्ही बघू शकता इथं या वडाचे एक अनन्यसाधारण असे महत्त्व आहे असं म्हटलं जातं. इथून मध्ये गेल्यानंतर हे आहे आणि आता आपण झालो.